नादवर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिवशंभो करिअर अकॅडमीच्या या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती मराठी व्याकरण हा विषय शिकवण्यास सुरुवात केलेली आहे. जर तुम्ही पाठीमागचा भाग म्हणजे मराठी भाषेचा उगम हा भाग जर तुम्ही बघितला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन तो भाग बघू शकता. आजच्या भागामध्ये आपण भाषा हा घटक सविस्तररित्या समजून घेणार आहोत. तर बघा, भाषाविषयी आपल्याला सर्वप्रथम 6 मुद्दे बघायचे आहेत, जेणेकरून भाषा हा घटक समजायला तुम्हाला अधिक मदत मिळेल. सर्वप्रथम ते 6 मुद्दे या ठिकाणी समजून घेऊया. त्यामधला भाषाविषयीचा पहिला महत्त्वाचा मुद्दा, भाषा ही ध्वनात्मक असते. बघा विद्यार्थी मित्रांनो, ध्वनीशिवाय भाषा असू शकत नाही, कारण की प्रत्येक भाषेमध्ये ध्वनी हे लागतातच, म्हणून भाषा ही ध्वनात्मक असते हे लक्षामध्ये ठेवायचं. मुद्दा क्रमांक 2 बघा, भाषेचे मूलभूत घटक ध्वनी असतात. आपण पहिल्याच मुद्द्यामध्ये बघितलं की ध्वनी भाषेकरिता किती महत्त्वाचे असतात. मुद्दा क्रमांक 3 या ठिकाणी बोलणारा आणि ऐकणारा यांना जोडणारा पूल म्हणजेच भाषा होय. बोलणारा एक व्यक्ती व ऐकणारा एक व्यक्ती या दोन व्यक्तींना जोडणारा जो काय पूल आहे त्याला भाषा असे म्हणतात. समोरचा मुद्दा या ठिकाणी, भाषेला नदीच्या प्रवाहाची उपमा देतात. भाषेला नदीच्या प्रवाहाची उपमा देतात. त्याचं कारण असं विद्यार्थी मित्रांनो, जी भाषा असते ही काळानुसार स्थळानुसार बदलत असते, म्हणून भाषेला नदीच्या प्रवाहाची उपमा दिली जाते. समोरचा मुद्दा, लिहिणे, वाचणे, बोलणे, आकलन करणे हे सर्व भाषेचे कौशल्य आहेत आणि हे प्रश्न वारंवार परीक्षेला विचारण्यात आलेले आहे, त्यामुळे लक्षामध्ये ठेवा, लिहिणे, वाचणे, बोलणे आणि आकलन करणे हे भाषेचे कौशल्य आहे. आणि त्यानंतर शेवटचा मुद्दा, भाषा केवळ संवादाचे साधन नसून साहित्याच्या क्षेत्रात हे एक आत्मविष्काराचे साधन आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, भाषा हे फक्त संवाद करण्याचं किंवा बोलण्याचं साधन नसून साहित्य क्षेत्रामध्ये आत्मविष्काराचे साधन आहे. आता आपण या ठिकाणी बघणार आहोत भाषेचे प्रकार. तर विद्यार्थी मित्रांनो, भाषेचे एकूण किती प्रकार आहेत? तर भाषेचे एकूण 2 प्रकार आहेत. कोणकोणते? तर त्यामध्ये पहिला प्रकार बघा, स्वाभाविक भाषा, आपण त्याला नैसर्गिक भाषा असेही म्हणतो. आणि दुसरा प्रकार कृत्रिम भाषा किंवा आपण त्याला सांकेतिक भाषा असेही म्हणतो. या दोघांमधला नेमका फरक काय आणि कसं ओळखायचं आपण, हे आपण या ठिकाणी समजून घेऊया. बघा, स्वाभाविक भाषा किंवा मग नैसर्गिक भाषा म्हणजे काय? तर स्वाभाविक भाषा किंवा नैसर्गिक भाषेला कुठल्याही प्रकारचा पुरावा नसतो. मग ही जी भाषा ही कशी बोलली जाणार, याचा संवाद कसा केला जाणार? तर बघा, खुणा करणे, एका प्रकारे आपण नाटक करणे म्हणू शकतो, बोलणे किंवा मग पक्ष्यांचे आवाज, या सर्व गोष्टी ज्यामध्ये येतात त्याला म्हणायचं स्वाभाविक किंवा मग नैसर्गिक भाषा. त्यानंतर जे काय दुसरा प्रकार आहे त्यामध्ये बघा कृत्रिम भाषा किंवा त्याला आपण सांकेतिक भाषा असं म्हणतो. याच्यामध्ये पुरावा असतो. मग याचा संवाद कसा केला जातो तर बघा यामध्ये टंकलेखन, चिन्हे व अक्षरे यांचा समावेश कृत्रिम भाषा किंवा मग सांकेतिक भाषामध्ये केला जातो. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षामध्ये ठेवायचं आहे भाषेचे प्रकार किती तर दोन, एक नैसर्गिक किंवा मग आपण त्याला स्वाभाविक म्हणतो आणि दुसरा प्रकार ज्याला आपण कृत्रिम भाषा किंवा मग सांकेतिक भाषा असे म्हणतो. यानंतर आपण बघणार आहोत भाषेचे स्वरूप. भाषेचे स्वरूप म्हणजे नेमकं काय ते आपण बघूया. यामध्ये पहिला मुद्दा बघा, कुटुंबाची भाषा. आपण घरामध्ये जी भाषा बोलतो, कुटुंबांसोबत आपण जी भाषा बोलतो तर तिला मातृभाषा असे म्हणतात. त्यानंतर मुद्दा क्रमांक 2, दैनंदिन संपर्कासाठी वापरली जाणारी भाषा म्हणजेच बोली भाषा. जी आपण दैनंदिन जीवनामध्ये जी भाषा वापरतो त्याला बोली भाषा असे म्हणतात. आणि शेवटचा मुद्दा यामध्ये बघा, शासकीय कामकाज, प्रादेशिक व्यवहार आणि ठराविक शब्द असलेली जी काय भाषा असते त्याला म्हणतात प्रमाण भाषा. तर विद्यार्थी मित्रांनो शेवटी आपल्याला हे तीन मुद्दे लक्षामध्ये ठेवायचे आहेत. जी कुटुंबाची भाषा आहे त्याला आपण बोलायचं मातृभाषा, त्यानंतर दैनंदिन संपर्कासाठी जी भाषा वापरली जाते त्याला आपण म्हणू शकतो बोलीभाषा, आणि त्यानंतर शासकीय कामकाज किंवा व्यवहारासाठी किंवा मग ठराविक शब्द असलेली जी काय भाषा आहे त्याला म्हणतात प्रमाण भाषा. आपण आता या ठिकाणी लिपीविषयी सविस्तररित्या माहिती बघणार आहोत, परंतु त्या पहिले तीन मुद्दे या ठिकाणी आपल्या लक्षामध्ये ठेवायचे, ते कोणकोणते बघा. सगळ्यात पहिला, भाषा शब्दाचा धातू हा भाष्य हा आहे आणि याचा अर्थ बोलणे होतो, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, लिंपणे या शब्दाचा धातू लिप हा आहे तर याचा अर्थ लिंपणे किंवा आपल्या भाषेमध्ये लिहिणे असा होतो. तर हे दोन धातू तुम्हाला लक्षामध्ये ठेवायचे. भाषा या शब्दाचा धातू भाष्य संस्कृतमधील, त्यानंतर लिंपणे या शब्दाचा धातू लिप असा होतो. आणि त्यानंतर बघा, मराठी भाषेचे प्राचीन काळातील काही वेगवेगळे नावं म्हणजे देशी, प्राकृत, महारठी आणि मराठी असे वेगवेगळे नावं प्राचीन काळामध्ये मराठी भाषेला होते. त्यानंतर आता आपल्याला माहिती बघायची आहे लिपी संदर्भात. बघा, लिपी म्हणजे काय किंवा मग लिपीची नेमकं व्याख्या कोणती, तर बघा आपण ज्या चिन्हांनी लेखन करतो त्यास लिपी असे म्हणतात. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण जे लेखन करतो, ज्या चिन्हांनी आपण लेखन करतो त्यास लिपी असे म्हणतात. लिपीची ही व्याख्या तुम्ही पाठांतर करून ठेवा. त्यानंतर बघा, लिपी या शब्दाची निर्मिती कशी झाली. संस्कृतमध्ये जो धातू होता लिप, त्यापासून शब्द झाला लिंपणे आणि लिंपणेपासून लिपी या शब्दाची निर्मिती झाली. त्यानंतर समोरचा मुद्दा, लिपीच्या शोधाने मानवास लेखन हे शक्य झाले, हे लक्षामध्ये ठेवायचे तुम्हाला. त्यानंतर मराठी भाषा लिहिण्याची जी काही लिपी आहे त्याबद्दल सविस्तरित माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. मराठी भाषेची लिपी कोणती, तर बघा देवनागरी.
पेपरला अनेक वेळा हा प्रश्न आलेला विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या. मराठी भाषेची लिपी कोणती? तर देवनागरी. आता बघा, देवनागरी लिपी डावीकडून उजवीकडे लिहिली जाते. बघा, आपण जेव्हाही लिखाण करतो तेव्हा बघा आपण डावीकडून उजवीकडे लिहितो, त्यालाच म्हणायचं देवनागरी लिपी. देवनागरी लिपीचे वैशिष्ट्य आहे की डावीकडून उजवीकडे ती लिपी लिहिली जाते. त्यानंतर अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, देवनागरी लिपीच्या डोक्यावर जी रेषा असते, म्हणजे बघा या ठिकाणी आपण तुम्ही बघू शकता की जी रेषा दिलेली आहे या रेषाला शिरोरेषा असे म्हणतात आणि हाही प्रश्न पेपरला वारंवार विचारण्यात आलेला आहे. तर लक्षामध्ये ठेवायचं, देवनागरी लिपीच्या डोक्यावर असलेली जी रेषा आहेत त्याला आपण शिरोरेषा असे म्हणतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाच्या प्राचीन लिप्या, प्राचीन काळामध्ये असलेल्या सर्व लिपींची माहिती आपण या ठिकाणी थोडक्यात बघणार आहोत. तर बघा, पहिली ब्राह्मी लिपी. ब्राह्मी लिपी म्हणजेच ब्रह्मदेवाने तयार केलेली लिपी असं मानलं जातं. त्यानंतर सर्व लिपींची माता किंवा मग जननी आपण त्याला म्हणू आणि आर्यांची लिपी. हा मुद्दा या ठिकाणी लक्षामध्ये ठेवायचा आहे की जी ब्राह्मी लिपी आहे ही ब्रह्मदेवाने तयार केलेली लिपी आहे आणि सर्व लिपी भारत देशामध्ये जेवढे काही लिपी आहेत त्या सर्व लिप्यांची माता किंवा जननी म्हणजेच ब्राह्मी लिपी. त्यानंतर या लिपीला आर्यांची लिपी म्हणून देखील ओळखलं जातं. त्यानंतर दुसरी लिपी म्हणजेच खरोष्टी लिपी. खरोष्टी लिपीला अजून एक नाव आहे ते म्हणजे गांधारी लिपी. आणि ही जी काही लिपी होती खरोष्टी लिपी किंवा मग गांधारी लिपी, ही भारताचा जो काय वायव्याचा भाग आहे आणि अफगाणिस्तान या क्षेत्रामध्ये खरोष्टी लिपी म्हणजेच गांधारी लिपीचा वापर करत असे, हे लक्षामध्ये ठेवा. त्यानंतर जी समोरची लिपी म्हणजे आपण ज्या मराठी जी भाषा आहे ज्याचं लिखाण ज्या लिपीमध्ये करतो ती लिपी म्हणजेच देवनागरी लिपी आणि ही लिपी नगरात राहणाऱ्या देवांची लिपी म्हणून ओळखली जाते. त्यामुळे लक्षामध्ये ठेवायचं की आपण मराठी भाषा ज्या लिपीमध्ये लिहितो तिचं नाव म्हणजेच देवनागरी लिपी आणि नगरात राहणाऱ्या देवांची लिपी म्हणजेच देवनागरी लिपी. आणि त्यानंतर शेवटची मोडी लिपी. मोडी लिपीला धावती लिपी असे सुद्धा म्हटलं जातं. या ठिकाणी लक्षामध्ये ठेवा, मोडी लिपीला धावती लिपी असं म्हटलं जातं आणि खरोष्टी लिपीला गांधारी लिपी असं देखील म्हटलं जातं. तर जी मोडी लिपी बघा, देवनागरी लिपीला काही काळ मुरड घालून लिहिण्याची पद्धत होती. बघा, ही पद्धत शिवकाळात आणि पेशव्यांच्या काळामध्ये जास्त वापरल्या गेली की जी देवनागरी लिपी आपली होती तिला मुरड घालून लिहिण्याची पद्धत होती आणि म्हणून त्याला धावती लिपी किंवा मग मोडी लिपी असं म्हणलं जातं. या ठिकाणी आपण आता मराठी व्याकरणातील पुस्तके बघणार आहोत. पेपरला या मुद्द्यावर देखील 1-2 मार्काला प्रश्न आपण आतापर्यंत बघितलेले आहेत. तर बघा, हा मुद्दा आपल्याला कसा अभ्यासायचा आहे. तर बघा, मराठी व्याकरणातील पहिलं पुस्तक 1806मध्ये विल्यम कॅरी यांच्याकडून the grammar of Maratha language हे पुस्तक प्रकाशित करण्यात आलं. बघा, या ठिकाणी लक्षामध्ये ठेवायचं आहे की मराठी व्याकरणातील पहिलं पुस्तक हे विल्यम कॅरी यांचं the grammar of Maratha language हे होतं आणि हे प्रकाशित झालेलं आहे 1806मध्ये. त्यानंतर 1836मध्ये दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचं पुस्तक महाराष्ट्र भाषेचे व्याकरण हे प्रकाशित झालेलं आहे. लक्षामध्ये ठेवायचं आहे, पहिले भारतीय म्हणजेच दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचं पुस्तक महाराष्ट्र भाषेचे व्याकरण हे 1836मध्ये प्रकाशित करण्यात आलं. त्यानंतर 1911मध्ये मोरो केशव दामले यांचंवालं शास्त्रीय मराठी व्याकरण हे पुस्तक प्रकाशित करण्यात आलं. आणि त्यानंतर 1952 साली म.पा. सबनीस यांचंवालं आधुनिक मराठीचे उच्चतर व्याकरण हे पुस्तक प्रकाशित करण्यात आलं. या ठिकाणी तुम्हाला हे चार पुस्तकं the grammar of Maratha language, Maharashtra भाषेचे व्याकरण, शास्त्रीय मराठी व्याकरण, आधुनिक मराठीचे उच्चतर व्याकरण आणि यांचेवाले लेखक आणि इसवी सन पाठांतर करून ठेवायचं आहे. त्यानंतर या मुद्द्यामध्ये आपण बघणार आहे महत्त्वाच्या पदव्या. हे आपण पहिलेही बघितलेलं आहे, परत एकदा थोडक्यात यांची माहिती घेऊया. मराठी भाषेची पाणिनी कोणास म्हणतात किंवा मग मराठी भाषेचे शिवाजी कोणास म्हणतात किंवा मग मराठी भाषेचे जॉन्सन कोणाला म्हणतात, आणि हे प्रश्न वारंवार पेपरला विचारण्यात आले आहेत. तर लक्ष द्या, मराठी भाषेचे पाणिनी दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना म्हणलं जातं. तर दादोबा पांडुरंग तर्खडकर हे पाणिनी या अष्टाध्यायी संस्कृत ग्रंथाचे लेखक आहेत. त्यानंतर मराठी भाषेचे शिवाजी विष्णू शास्त्री चिपळूणकर म्हणून यांना ओळखतात. तर त्यानंतर मराठी भाषेचे जॉन्सन तर कृष्णाजी चिपळूणकर यांना मराठी भाषेचे जॉन्सन म्हणलं जातं. हे लक्षामध्ये ठेवायचं आहे. मराठी भाषेचे पाणिनी म्हणजेच दादोबा पांडुरंग तर्खडकर, त्यानंतर मराठी भाषेचे शिवाजी म्हणलं तर विष्णुशास्त्री चिपळूणकर आणि मराठी भाषेचे जॉन्सन म्हणलं तर कृष्णाजी चिपळूणकर. हे तीन व्यक्तिमत्व आपल्याला या ठिकाणी लक्षामध्ये ठेवायचं आहे. यानंतरच्या मुद्द्यामध्ये आपण कविता संबंधित महत्त्वाचे काही मुद्दे अभ्यासणार आहोत आणि हेही पेपर लिहिण्याची शक्यता असते. तर बघा, कविता संबंधित महत्त्वाचं काय काय आपल्यासाठी, आधुनिक मराठी कवितेचे जनक कोण? बघा प्रश्न येण्याची शक्यता आहे. आधुनिक मराठी कवितेचे जनक कोण? तर कृष्णाजी केशव दामले, ज्यांना आपण केशवसुत म्हणून देखील ओळखतो. त्यानंतर आधुनिक मराठी कवितेच्या जननी कोण? तर सावित्रीबाई फुले. त्यानंतर महाराष्ट्र कवी म्हणून कोणाला ओळखतात? तर यशवंत पेंढारकर यांना कवी यशवंत म्हणून देखील ओळखलं जातं. आता आपण बघणार आहोत मराठी कादंबरी संबंधित महत्त्वाचे. बघा, कादंबरी संबंधित जो काही प्रश्न आपल्याला पेपर येणार आहे तो या ठिकाणी आपण कव्हरअप करणार आहे. तर बघा, कादंबरी संबंधित महत्त्वाच्या मुद्द्यांमध्ये पहिला मुद्दा आपल्यासाठी मराठीतील पहिली कादंबरी. बघा, आपल्याला पेपरला प्रश्न येऊ शकतो मराठीतील पहिली कादंबरी. तर बघा, बाबा पद्मजी यांचीवाली यमुना पर्यटन ही कादंबरी या ठिकाणी लक्षामध्ये ठेवा. मराठीतील पहिली कादंबरी बाबा पद्मजी यांची यमुना पर्यटन ही कादंबरी आहे. तर त्यानंतर दुसरा मुद्दा या ठिकाणी आधुनिक मराठी कादंबरीचे जनक, आधुनिक मराठी कादंबरीचे जनक कोण आहे? तर हरिनारायण आपटे हे नाव लक्षामध्ये ठेवा. बघा, मराठी कादंबरी संबंधित महत्त्वाच्या मुद्द्यांमध्ये पहिला मुद्दा, मराठीतील पहिली कादंबरी ही यमुना पर्यटन. त्यानंतर आधुनिक मराठी कादंबरीचे जनक हरिनारायण आपटे. त्यानंतर यामध्ये तिसरा मुद्दा, मराठीतील पहिली ऐतिहासिक कादंबरी कोणती? तर गुंजीकर यांची मोचनगड, जी 1871मध्ये प्रकाशित झाली होती. या ठिकाणी हे लक्षामध्ये ठेवा, मराठीतील पहिली ऐतिहासिक कादंबरी ही मोचनगड आहे आणि मराठीतील पहिली जी कादंबरी आहे ती यमुना पर्यटन आहे. त्यानंतर समोरचा मुद्दा यामध्ये मराठीतील पहिल्या महिला कादंबरीकार कोण आहेत? तर बघा, साळूबाई तांबवेकर ज्यांची चंद्रप्रभा विरह वर्णन ही कादंबरी आहे. तर या ठिकाणी हे लक्षामध्ये ठेवा. त्यानंतर कादंबरी संबंधित शेवटचा मुद्दा या ठिकाणी मराठीतील पहिली प्रादेशिक कादंबरी कोणती? तर टिकेकर यांची पिराजी पाटील ही मराठीतील पहिली प्रादेशिक कादंबरी आहे. त्यानंतर महत्त्वाचं आपण यामध्ये अजून काय बघूया, मराठीतील पत्रकारितेचे जनक हे बाळशास्त्री जांभेकर आहे. त्यानंतर मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र हे दर्पण आहे आणि हे 1832 साली सुरू झाले होते. त्यानंतर मराठी भाषेतील जो पहिला पोवाडा होता त्याचं नाव अगिनदास होतं आणि त्यामध्ये अफजल खानाचा वध हा प्रस्तुत करण्यात आला होता. त्यानंतर मराठीतील पहिले नाटक हे विष्णुदास भावे यांचंवालं सीता स्वयंवर हे नाटक होतं आणि ते 5 नोव्हेंबरला प्रकाशित करण्यात आलं होतं, म्हणून आपण 5 नोव्हेंबरला प्रादेशिक रंगभूमी दिन साजरा करतो. यानंतर मराठीतील पहिले विडंबन जे की मरा तेलंग यांचेवाले संगीत हजामत हे 1889ला प्रकाशित करण्यात आले. त्यानंतर आधुनिक कथेचे जनक हे गंगाधर गाडगीळ हे आहेत. त्यानंतर प्रणय पंढरीचे वारकरी म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर माधव जुलियन यांना प्रणय पंढरीचे वारकरी म्हणून ओळखलं जातं. यानंतर मराठी साहित्य वसंतातील काव्य कोकिळा म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर संजीवनी मराठे यांना मराठी साहित्य वसंतातील काव्य कोकिळा म्हणून ओळखलं जातं. यानंतर महाराष्ट्राचे वाल्मिकी म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर ग. दी. माडगुळकर यांना महाराष्ट्राचे वाल्मिकी म्हणून ओळखलं जातं. त्यानंतर अमृताचा पुत्र म्हणून कोणाला संबोधलं जातं? तर साने गुरुजी, ज्यांचं पूर्ण नाव पांडुरंग सदाशिव साने असं आहे. त्यानंतर मृत्यूचे चुंबन घेणारा कवी असे वर्णन प्र. के. अत्रे यांनी कोणासाठी केले? तर साने गुरुजींसाठी केले. विद्यार्थी मित्रांनो, पुढील भागात आपण संपूर्ण वर्णमाला, जो की अतिशय महत्त्वाचा घटक या ठिकाणी आहे, त्यामुळे येणाऱ्या भागामध्ये आपण पूर्ण वर्णमाला सविस्तररित्या समजून सांगणार आहे. त्यामुळे भरतीच्या प्रवासात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा नाद वर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा.